मला विचारत असेल तर सॉरी, म्हणजे ते प्रत्येकाचं वेगवेगळं असू शकतं, पण कम्फर्ट झोनच्या बाहेर जाऊन ज्या ज्या दिवशी असं वाटतंय की भाई आज नको, आज खूप अंग दुखतंय, आज खेळायला जाऊ, आज घरी काम आहे, त्या दिवशी जर कोणी जर डेलीचा आपलं रुटीन असेल 10 तास अभ्यासाचा, पण ज्या दिवशी कुठं खेळायला जायचं असते, अंग दुखत असते, त्या दिवशी जर तुम्ही 8 तासपर्यंत अभ्यास केला तर you win the war. पण माझे स्वतःच मी 10वीपर्यंत मराठी मीडियम शाळेतून शिकलेलो विद्यार्थी आहे. माझ्या तर वर्गात 3 ते 4 विद्यार्थी फक्त मराठी विद्यालयामधून शिकलेले होते, बाकी सगळे सेमी इंग्लिश. 11वीचं पूर्ण इयर मला काहीच कळलं नव्हतं. ते ग्रॅव्हिटेशन चॅप्टर झालता, इलेक्ट्रोस्टॅटिक झालता, माझ्या सगळं डोक्यावर गेलं, कारण सगळे इंग्लिशचे न्यू न्यू कन्सेप्ट होते, मला काहीच कळलं नव्हतं. ते स्पष्ट सांगतो सर. स्टार्टिंगला पाटील सर वर्गावर यायचे, एक त्यांनी एक गोष्ट सांगितलेली, ते तुम्हाला पण सांगितले असेल की त्यांना एका विद्यार्थ्यांनी प्रश्न विचारला, ॲटमच्या सेंटरला न्यूक्लियर असतो आणि न्यूक्लियरचा मास हा ॲटमपेक्षा जास्त असतो, तर न्यूक्लियर खाली का पडत नाही? या प्रश्नापासून आमची सुरुवात झाली. खरं सांगितलं तर पाटील सर घरके सर नसले असते तर I don't think मी इथपर्यंत आलो असतो, कारण 10वीत जे माझे मित्र होते ज्यांना 97%, 98% असे 10वीत मार्क पडतात, सहज सगळ्यांनाच पडतात, पण त्यांचा आता जर कॉल करून विचारलं तर हार्ड लक माझ्या जे 4 जणांचा ग्रुप होता ते त्यातले 3 जण, 2 जण लातूरला गेलते, 1 जण पुण्याला गेलता JEE च्या तयारीला, आणि हार्ड लक त्या तिघांचं पण झालं नाही. त्यांना बोर्डाला पण 50 ते 55% मध्ये मार्क पडले, CETत पण 7-8% आले आणि JEE mains पण क्वालिफाय नाही केलं. असं नाही की ते टॅलेंटेड नव्हते, त्यांनी कष्ट केलं नाही, बट एक एन्व्हायरमेंट मान्य करतो थोडं कॉन्टेंट आमच्या अकॅडमीपेक्षा कमी असेल, बट जे एन्व्हायरमेंट अकॅडमी तुम्हाला प्रोड्यूस करते त्याचा उपयोग करून घ्या. एक डायलॉग मला म्हणजे खूप मनात बसलेलं की कभी कुछ ना करके भी देखो. म्हणजे सर तुमच्याबद्दल किती बोलत तेवढं कमी आहे. कारण ज्या टाइमला म्हणजे असं बूस्टची गरज असायची त्या टाइमला सर हजर असायचे प्रत्येक वेळेस 24 तास. तुम्ही रात्री त्यांना 12 वाजता पण कॉल केला सर उचलून तुम्हाला मदत करायला तयार आहेत पाटील सर, घरके सर. मी या दोघांचे एवढं कौतुक का करतोय तर सर माझ्या पॅरेंट्स सारखे आहेत, म्हणजे same parent as a parent.
रविवारी पण संध्याकाळी 8-9 वाजेपर्यंत आम्ही सेल्फ स्टडी करत बसायचो, मी माझा ग्रुप. सर तिथून फोन लावायचे, अरे तू घरी गेला नाही का, तू जेवण केलं का? आणि सरपाशी कधी पण गेला तर काय आणायचं का, काय कमी आहे का, ते स्वतःहून विचारणारे सर. असं वातावरण कुठली क्लास I think तर प्रोड्यूस करत नाही, बट ते म्हणतात ना की ज्याला करायचं तो कुठं पण करून निघतो. सर खरं सांगतो सर, मी जर महाराष्ट्र जर ॲडमिशन घेतलं नसतं आणि अकॅडमीत जर ॲडमिशन घेतलं नसतं तर I don't think की मी असं कुठं सत्कारा कुठं आलो असतो आणि एवढं नर्वस होऊन तुमच्यासमोर भाषण केलं असतं. सर तसं तर मी एक फेलियर आहे, बट मी हा म्हणजे लोड आलता मला, पण माझा ॲडव्हान्स क्लिअर झाला नाही. 2 मार्कांना माझा ॲडव्हान्स सुटला. खरं सांगितलं तर माझा PC फिजिक्सचा कट ऑफ क्लिअर झाला नाही. बट हाँ, जो ते I think God's plan, जो भी होता है अच्छे के लिए होता है.